पट चाललेला असतो. त्याच्या डोळ्यात अश्रू असतात आणि अखेर त्याचं नाव घेतलं जातं, Chris, you are hired. तो काहीही बोलत नाही, फक्त डोळ्यात पाणी घेऊन रूमच्या बाहेर जातो आणि रडतो, पण हे अश्रू आनंदाचे असतात. त्यानंतर क्रिस खूप मेहनत करतो आणि मोठा शेअर ट्रेडर बनतो. स्वतःची कंपनी सुद्धा सुरू करतो. ही गोष्ट आजच्या तरुणांना, पालकांना आणि स्वप्न बघणाऱ्या प्रत्येकाला एक मोठी प्रेरणा देते. या कहाणीतून आपल्याला खूप मोठा संदेश मिळतो की परिस्थिती कितीही वाईट असली तरी आत्मविश्वास कायम ठेवावा. अपयशातून शिकत गेलं तर यश नक्की मिळतं. बाप मुलाचं नातं, स्वप्नावर ठेवलेला विश्वास आणि कठीण काळात साथ देणारी माणसं, हेच या गोष्टीचं खऱ्या अर्थानं सार आहे. क्रिस गार्दर ही एक खरी कहाणी आहे आजच्या लोकांच्या मनात घर करून ठे- ठेवणारी. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर एक प्रेमळ लाईक द्या आणि असंच काहीतरी ऐकायला सबस्क्राईब तर हक्काचं आहेच. धन्यवाद.